किवी हे हिरवट चॉकलेटी रंगाचे केसाळ आंबट गोड फळ आहे. न्यूझीलंडमध्ये किवी नावाचा प्रसिद्ध पक्षी असला तरी हे फळ मुळात न्यूझीलंडमधील नसून चीनमधील आहे. चीनचे हे राष्ट्रीय फळ आहे. याच झाडाला पूर्वी चायनीज गुजबेरी असे म्हणत. किवी या वनस्पतीचे शास्त्रीय नाव ॲक्टिनिडिया डेलिसिओसा असे आहे. समशीतोष्ण हवामानात किवीची वाढ चांगल्या तऱ्हेने होते. चीन, न्यूझीलंड या देशांप्रमाणेच आता भारतात हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, सिक्कीम, उत्तर प्रदेश, मेघालय या राज्यांत व निलगिरी पर्वत रांगांच्या प्रदेशात किवीचे उत्पन्न घेतले जाते. किवीचा द्राक्षाच्या वेलीसारखा एक वेल असतो. एखाद्या आधारावर या वेली वाढतात, त्यांना फुलेही येतात. नैसर्गिकरित्या परागीकरण होण्यासाठी किवीची फुले कीटकांना अजिबात आकर्षून घेणारी नसतात. पण या फळाचे उत्पादन घेणारे शेतकरी या फुलांचे परागकण वापरून फुलांच्या आणि झाडांच्या प्रजननास मदत करतात. ज्या भागात किवीची लागवड असेल तेथे माशा किंवा कीटकांसाठी पोळी तयार करून त्यात माशा सोडल्या जातात. जवळजवळ 1 हेक्टर जागेत मोठी 8 पोळी असे प्रमाण असते. झाड फुलांनी बहरले की माशा माशांमध्ये फुलातील मध खाण्यासाठी स्पर्धा सुरू होते. या स्पर्धेपोटीच परागीकरण घडविले जाते. वेलींवर एका वर्षांतच फळे धरायला सुरुवात होते. ऑक्टोबर ते डिसेंबर या पिकाचा बहर जास्त असतो. किवीची फळे साधारण कच्ची असतानाच हाताने खुडून काढली जातात. जर योग्य पद्धतीने साठवण केली तर किवी फळ बरेच दिवस राहते. किवी हे फळ बहुगुणी आहे. त्यात क, के आणि ई या जीवनसत्वांचे तसेच फॉलिक आम्ल, पोटॅशियम यांचे प्रमाण भरपूर असते. शरीराला आवश्यक असणारी अँटीऑक्सिडंट्स देखील असतात. इटली या देशात केलेल्या प्रयोगांतून असेही निष्पन्न झाले आहे की किवी या फळाच्या सेवनामुळे श्वसनाचे विकार, मुख्यतः रात्री येणारा खोकला, श्वासात येणारे अडथळे इत्यादी दूर होण्यास मदत होते. धन्यवाद.